इडली डोशासोबत खाल्ल्या जाणाऱ्या चटणीला हॉटेलसारखी चव येण्यासाठी यामध्ये काय काय वापरलं जातं ते बघा. पण व्हिडिओ थोडा जरी आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. सुरुवातीला कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं, यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे परतून घ्यायचे, त्यानंतर अर्धी वाटी फुटाण्याची डाळ देखील घालून घ्यायची, त्यानंतर चवीनुसार मिरची, आलं लसूण आणि कढीपत्ता घालून पुन्हा एक मिनिटभर छान मिक्स करायचं. आता त्यानंतर यामध्ये एक वाटी खोबरं आणि 2 चमचे उडदाची डाळ घालून घ्यायची आणि पुन्हा याला एक मिनिटभर छान मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे गॅस बंद करून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यानंतर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आणि चमचाभर साखर घालून घ्यायची आणि गरजेनुसार पाणी घालून याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची. आता वरून फोडणी करण्यासाठी आपल्याला तेलामध्ये एक चमचा मोहरी घालून गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हिंग, कढीपत्ता आणि एक मिरची घालून घ्यायची आणि ही फोडणी आपल्याला चटणीवरती घालून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हॉटेलसारखी चटणी तयार होते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.